शिंदेंच्या शिवसेनेच्या मेळाव्यातील बॅनरवर हेमंत गोडसेंचाच फोटो नाहीये. hemant godse उमेदवार असताना बॅनरवर फोटो नसल्यानं चर्चेंना उधाण आलंय. शिवसैनिकांमध्ये फोटोवरून दबक्या आवाजात चर्चाही सुरू झाल्या. तर आज nashikमध्ये एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडतोय. मात्र या मेळाव्याच्या बॅनरवर nashikचे उमेदवार असलेले hemant godse यांचाच फोटो नसल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत जोडले गेलेत. किरण, nashikमध्ये आज एकनाथ शिंदेंचा मेळावा होतोय, मात्र nashikचे जे उमेदवार आहेत hemant godse त्यांचाच फोटो बॅनरवर नाहीये.
खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आजच्या दिवशी मुख्यमंत्री eknath shinde हे nashik दौऱ्यावर येत आहे आणि याच निमित्तानं नव्यानं पक्ष प्रवेश केलेले विजय करंजकर यांच्या माध्यमातून त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्ष प्रवेश केला जाणार आहे आणि त्यानंतर पदाधिकाऱ्यांचा मेळावा देखील आयोजित करण्यात आलेला आहे आणि याची प्रमुख उपस्थिती मुख्यमंत्री eknath shinde यांची असणार आहे. आणि याच दरम्यान जो बॅनर लावण्यात आलेला आहे व्यासपीठावर, त्या व्यासपीठावरच्या बॅनरवर सर्वच पदाधिकाऱ्यांचे आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांचे फोटो लावण्यात आलेले आहे. मात्र nashikचे जे महायुतीचे उमेदवार आहे hemant godse यांचाच फोटो त्या बॅनरवर नाहीये. त्यामुळे ज्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी दबक्या आवाजामध्ये hemant godse यांचा फोटो का नाही याबाबतची उलट-सुलट चर्चा आता सध्याच्या घडीला रंगलेली आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर nashikमध्ये आज एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये मेळावा पार पडणार आहे. मात्र त्याच मेळाव्यातील बॅनरवर hemant godse यांचा फोटो नाहीये, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे.